नदीवर पूल नाही, भर पुरातून गावकऱ्यांचा प्रवास. चंद्रपूर जिल्ह्यावर पुराचे संकट ओढावले आहे. पूल नसल्याने नंदोरी गावातील नागरिकांचा भर पुरातून जीवघेणा प्रवास सुरू आहे. गावाच्या मध्यभागातून शीर नदी वाहते. सध्या नदीला पूर आला आहे. या नदीवर पूल नसल्याने इंदिरानगरातील चाळीस घरांची वस्ती गावापासून पूर्णपणे तुटली आहे. परिस्थिती अशी आहे की गावकऱ्यांना अनेकदा जीव धोक्यात घालून पुरात उतरावे लागते. नंदुरी गावातून वाहणारी शीर नदीला पावसाळ्यात जेव्हा जेव्हा पूर येतो तेव्हा या गावांचा संपर्क तुटत असतो. या गावाला बेटाचे स्वरूप येते. गावात कोणी येऊ शकत नाही, गावातील व्यक्ती बाहेर जाऊ शकत नाही, अशी स्थिती निर्माण होते. मुलांची शाळा बुडते तर आजारी लोकांना रुग्णालयात नेऊ शकत नाही, शेतकरी शेतात पोहोचू शकत नाही, अशी बिकट स्थिती या गावाची झाली आहे. गावाचे माजी सरपंच भानुदास धवास यांनी या मार्गावर पूल बांधण्याची मागणी अनेक वेळा केली. सरकारी कार्यालयांना भेटी दिल्या, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. दोन हजार अठरामध्ये येथे पूल बांधण्याचे काम सुरू झाले. चाळीस लाख रुपये खर्च झाले, पण पुलाचे काम सुरू होताच थांबले. या अपूर्ण पुलामुळे पुराच्या वेळी ग्रामस्थांना मोठ्या समस्यांना तोंड द्यावे लागते. शेतकऱ्यांची सुमारे पन्नास टक्के जमीन इंदिरानगरच्या दिशेने आहे. पुरामुळे तिथे पोहोचणे अशक्य होते. सरकारी योजना केवळ कागदावरच पूर्ण होतात याचा प्रत्यय नंदुरी गाव आहे. या गावातील लोकांचा जीवघेणा प्रवास केव्हा थांबेल हा खरा प्रश्न आहे.